नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. राज्य कर्मचाऱ्यांना घरबांधणी अग्रिमाच्या कमाल मर्यादेत सुधारणा करण्याबाबत वित्त विभागाकडून gr निर्गमित करण्यात आलेला आहे एक मार्च दोन हजार चोवीस रोजी. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया, याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. तुमच्या सहकार्याची गरज आहे मित्र हो. चॅनलवर खूप येता पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही, तर विनंती राहील की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशा प्रकारच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. बंधूंनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या घरबांधणी अग्रिमाची रक्कम मर्यादेत सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून एक मार्च चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना घरबांधणी विषयक विविध प्रयोजनासाठी घरबांधणी अग्रिम मंजूर करण्याकरिता सातव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतन विचारात घेऊन निर्देश देण्यात आलेले आहे. वित्त विभागाच्या सोळा बारा दोन हजार सोळा रोजीच्या निर्णयानुसार कर्मचाऱ्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणानुसार एक्स वाय झेड श्रेणीतील शहरामध्ये घर, जमीन, सदनिका खरेदी करण्यासाठी कमाल मर्यादा हे पुढीलप्रमाणे देण्यात येत आहे. जसे मी तुम्हाला काही वाचून दाखवतोय. घरबांधणी अग्रिमाच्या रकमेची कमाल मर्यादा वित्त विभाग शासन निर्णय क्रमांकानुसार एक्स घरबांधणीमध्ये जर असेल तर मूळ वेतनाच्या एकशे पंचवीस पट किंवा एक कोटी किंवा घराची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी जे काही कमी असेल ती रक्कम. वाय वर्गीकरणासाठी मूळ वेतनाच्या एकशे पंचवीस पट किंवा एकशे सत्तर लक्ष किंवा घराची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. आणि उर्वरित वर्गीकरणाकरिता मूळ वेतनाच्या एकशे पंचवीस पट किंवा एकशे पंचावन्न लक्ष किंवा घराची प्रत्यक्ष किंमत किंवा अग्रिम परतफेडीची क्षमता यापैकी कमी असेल ती रक्कम. हे कुणासाठी? तर जमीन खरेदी करून त्यावर विहित कालावधीत घर बांधणे किंवा स्वतःच्या मालकीच्या जागेवर नवीन घर बांधणे किंवा स्वतःच्या मालकीच्या जागेवरील मोडकळीस आलेले घर पाडून नवीन घर बांधणे किंवा बांधकाम चालू असलेले घर नवीन घर किंवा तयार करणे किंवा घरे बांधणे यांच्याकरिता हा नियम होता. बाकी अशाच प्रकारचे हे सर्व नियम आहेत बंधूंनो. मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय. घर बांधण्यासाठी जमीन खरेदी करण्यासाठी किती पट? एकशे पंचवीस पट किंवा जी कमी असेल ती रक्कम. स्वतःच्या मालकीच्या राहत्या घराचे नवीन बांधकाम करून विस्तार करणे याकरिता किती पट? तर त्याकरिता एकशे पंचवीस पट किंवा एकशे तीस लक्ष मॅक्झिमम, एकशे पंचवीस एकवीस लक्ष मॅक्झिमम किंवा पंधरा लक्ष मॅक्झिमम. अशा प्रकारे एक्स वाय झेड श्रेणीकरिता. त्यानंतर सध्याचे राहते घर किंवा निवास योग्य करण्यासाठी असाधारण व विशेष स्वरूपाचे दुरुस्ती करणे याकरिता किती पट मिळेल तर एकसाठी पन्नास पट किंवा पंधरा लाख, ब साठी पन्नास पट किंवा दहा साडेदहा लाख आणि क साठी पन्नास पट किंवा साडे अठरा लाख अशा प्रकारे योजना आहे. त्यानंतर बंधूंनो, मान्यताप्राप्त वित्तीय संस्था तसेच घरबांधणी कर्ज विनायक रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया यांची मान्यताप्राप्त वित्तीय संस्था यांच्याकडून घरबांधणी प्रयोजनासाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड करण्यासाठी आपल्याला मूळ वेतनाच्या एकशे पंचवीस पट अ श्रेणीसाठी किंवा एक कोटी, ब मध्ये एकशे पंचवीस पट किंवा एकशे सत्तर लक्ष किंवा क श्रेणीसाठी एकशे पंचवीस पट किंवा पंचावन्न लक्ष अशा प्रकारे योजना केलेली आहे. जुने घर विकत घेण्यासाठी मूल्यांकन करण्यास प्राधिकृत करण्यात आलेल्या व्यक्तींनी व्हेरीफाय दिलेल्या प्रमाणपत्रानुसार दिलेली जुन्या घराची किंमत किंवा मूळ वेतनाच्या प एकशे पंचवीस पट किंवा अकरा कोटी एक कोटी, तसेच ब साठी एकशे पंचवीस पट किंवा एकशे सत्तर लक्ष आणि क साठी एकशे पंचवीस पट किंवा एकशे पंचावन्न लक्ष. घरबांधणी अग्रिम मंजुरीकरिता घराची किंमत मर्यादा हे दोन कोटी अथवा अन्य ठिकाणांकरिता एक कोटी अशी विहित करण्यात आलेली आहे. घरबांधणी अग्रिमाची वसुली सदर घरबांधणी अग्रिमाची वसुली व्याजासह करण्याकरिता अशा पद्धतीने नियोजन करण्यात येईल की नमूद अ, ई व फ मधील प्रयोजनकरिता कमाल प्रथम वीस वर्षात प्रथम एकशे ब्याण्णव मासिक हप्तेमुळे अग्रिम व नंतर अठ्ठेचाळीस मासिक हप्त्यामध्ये व्याजाची वसुली करण्यात येते. तर ब व क आणि ड मधील प्रयोजनाकरिता करण्यात आलेल्या अग्रिमाची वसुली व्याजासह किमान शहाण्णव मासिक हप्त्यात प्रथम बहात्तर मासिक हप्त्यात मूळ अग्रिम व नंतर चोवीस मासिक हप्त्यात व्याजाची रक्कम वसूल करण्यात यावी. तसेच अग्रिमधारक त्याच्या इच्छेनुसार कमी कालावधीत अग्रिम व व्याजाची रक्कम परतफेडीसाठी मासिक हप्त्याची रक्कम वाढवू शकणार आहेत. अथवा घरबांधणी अग्रिमाची रक्कम ही एक रकमी मंजूर केली असल्यास अग्रिमाच्या वसुलीची सुरुवात ही अग्रिमाची रक्कम वितरित केल्याच्या नंतर लगतच्या महिन्यापासून करण्यात येईल. घरबांधणी अग्रिम मंजुरीकरिता पुढील अटी व शर्ती लागू असतील. यामध्ये ज्यांना यापूर्वी घरबांधणी अग्रिम हे मंजूर करावयाचे आहे अशा अधिकारी कर्मचाऱ्यांची शासनाने सेवेमधील नियुक्ती संबंधित एकाच्या सेवा भरती नियमानुसार करण्यात आलेली असली पाहिजे. अशा प्रकारे करण्यात आलेल्या नियुक्तीनंतर कमीत कमी पाच वर्षाची सेवा झाली असली पाहिजे. त्याप्रमाणे अग्रिम मंजूर करतेवेळी अधिकारी कर्मचारी यांची किमान पाच वर्षे सेवा शिल्लक असणे आवश्यक असेल. घरबांधणी नियम प्रयोजन करण्याकरिता कोणत्याही प्रयोजनाकरिता अग्रिम घेण्याकरिता नोंदणीकृत गहाणखत आवश्यक असेल. तसेच वैयक्तिक बंधपत्र, जमीन खत इत्यादी कागदपत्रांची आवश्यकता असेल. घराच्या किमती इतका घराचा विमा शासकीय विमा संचालनालयाकडे उतरावा लागेल. तो सतत चालू राहील याची अग्रिम धारकाने दक्षता घेणे आवश्यक आहे. पत्नी पती दोघेजण जर सरकारी कर्मचारी असेल तर अशा प्रकारे दोघांपैकी एकालाच घर बांधणे अग्रिम अनुज्ञेय असेल. तसेच दिनांक एक पाच दोन हजार एक रोजी अथवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही. तसेच शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना घरबांधणी अग्रिम मंजूर करत असताना त्यांच्याकडे शिल्लक घरबांधणी अग्रिम मुद्दल व व्याज याची वसुली व अधिक अधिकारी कर्मचारी यांच्या देय सेवानिवृत्ती उपदान व परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजनेच्या रकमेतून वसूल करण्यासंदर्भात संमतीपत्र देणे आवश्यक असणार आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला तुम्ही क्लिक करा आणि काही शंका असल्यास तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहू शकता. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर मित्र हो, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. कारण मित्र तुम्ही फार व्हिडिओज बघता, प्रेम करता, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर विनंती राहील माझी की ज्या ज्या लोकांना हा व्हिडिओ कामात आलेला आहे किंवा येणार आहे अशांना तुम्ही शेअर तर करालच, परंतु चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर बंधूंनो, परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र, शुभ प्रभात.